Hello friends, welcome to my channel SD Publication. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. आजचा जो टॉपिक आहे तो आहे पोलीस आयुक्तालय औरंगाबाद शहर पोलीस भरती 2019. या प्रश्नपत्रिकेमधील आपण गणित या विषयाचे प्रश्न सोडवलेले आहे. त्यानंतरचा व्हिडिओ बनवलेला आहे आपण बुद्धिमत्तेवरील, तोही सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या, पूर्ण स्पष्टीकरण दिलेले आहे. आज आपण मराठी आणि GKचे काही क्वेश्चन्स बघणार आहोत. चला तर मग बघूयात पहिला प्रश्न कोणता आहे. तर पहिला प्रश्न आहे, गोवा हे राज्य पोर्तुगीजांच्या जोखडातून कोणत्या वर्षी मुक्त करण्यात आले? तर त्याचे जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1961. दुसरा प्रश्न आहे, जून 1984मध्ये कोणत्या मोहिमेअंतर्गत भारतीय लष्कराने पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिरातील अतिरेक्यांचा बिमोड केला? तर ते आहे ऑपरेशन ब्लू स्टार. लक्षात ठेवायचं आहे, पंजाबमधील अमृतसर, जून 1984मध्ये. त्यानंतरचा जो प्रश्न आहे ते आहे, अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? तर तो लावलेला आहे कोलंबसने. नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने कोणत्या साली औरंगाबाद जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी, कोणत्या तर औरंगाबाद, आताचे छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा बहाल केला? तर 2010ला. नंतरचा प्रश्न आहे 5 नंबरचा, महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? तर तो आहे कोयना, सातारा या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? तर आपण यावरती एक ट्रिक्स बनवणार आहेत पूर्ण लक्षात राहण्यासाठी तुम्हाला. आता तात्पुरते सांगते, पृथ्वीनंतर तो आहे मंगळ हा ग्रह. नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सूत्र समीकरण न्यूटनच्या गतिविषयक दुसऱ्या नियमाशी संबंधित आहे? न्यूटनने गतिविषयक 3 नियम सांगितले, त्यापैकी दुसऱ्या नियमाशी संबंधित आहे तर ते आहे 7 नंबरचं, त्याचे उत्तर आहे 1, F बरोबर ma. 8 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली कापड गिरणी कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर सर्वांनाच माहिती आहे, मुंबई या ठिकाणी झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूपही अवघड येत नाही आणि खूपही सोपे येत नाही. आपण जर जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव केला तर आपल्याला प्रत्येक परीक्षा ही सोपी वाटायला लागते.
कारण की प्रश्न रिपीट होत असतात. 9 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यात सातपुडा पर्वताच्या रांगांना तोरणमाळचे पठार असे म्हणतात? तर ते म्हणजेच काय? नंदुरबार. 10 नंबरचा प्रश्न आहे, भारतात लिंग गुणोत्तर निश्चित करताना किती पुरुषामागे स्त्रियांची संख्या मोजली जाते? तर त्याचे उत्तर आहे 1000 पुरुषामागे. नंतरचा प्रश्न आहे, अल्फ्रेड नोबेल यांनी कशाचा शोध लावला? तर डायनामाइट याचा शोध लावलेला आहे अल्फ्रेड नोबेल यांनी. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील गटातील देशांचा ब्रिक्स BRICS BRICS देशांमध्ये समावेश आहे? नाही विचारलं नाही विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नीट वाचायचा. समावेश आहे. तर याचे जे उत्तर आहे ते आहे ब्राझील, रशिया, भारत, चीन, साऊथ आफ्रिका या देशांचा ब्रिक्स या देशामध्ये समावेश आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे, उलट्या टोपड्याच्या आकाराच्या इस्किमोच्या घराला काय म्हणतात? म्हणजे हे असे घर असते आणि उलट्या टोप्या असतात याला, तर त्याला इग्लू असे म्हणतात. काय म्हणतात? इग्लू असे म्हणतात. हे आपण बुद्धिमत्तेवरती बघितलेले आहे. आज आपण फक्त मराठी आणि GKचे क्वेश्चन्स बघणार आहोत. नंतरचा प्रश्न आहे, हे बघा मराठीमधलं सुद्धा प्रश्न आलेला आहे. मी सुरुवातीलाच मराठी व्याकरणावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघितला नसेल तर एकदा बघून घ्या आणि आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. हा बघा पहिला 26 नंबरचा प्रश्न आहे. आता मराठीचे क्वेश्चन सुरू झालेले आहेत. तर मराठी भाषेचे लेखन रिकामी जागा या लिपीत करतात, तर देवनागरी या लिपीमध्ये करतात आणि देवनागरी लिपी ही डावीकडनं उजवीकडे लिहिली जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मोर या शब्दाचा विरुद्धार्थी लिंगी शब्द कोणता? लिंग विचारले आहे, मोरचं विरुद्धार्थी आहे लांडोर. त्यानंतरचा प्रश्न आहे, राजीव या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर राजीव या शब्दाला जलद असेही म्हणतात, अरविंद असेही म्हणतात आणि पंकज असेही म्हणतात. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. 29 नंबरचा प्रश्न आहे, रामाने रावणाला मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर कर्त्याला ने हे प्रत्यय जोडलेले आहे आणि कर्माला सुद्धा ला हे प्रत्यय जोडले आहे, तर हा प्रयोग आहे भावे प्रयोग.
त्यानंतरचा प्रश्न आहे, संस्कृतमधून मराठीत आलेल्या व त्याचे स्वरूप तसेच राहिलेला शब्द म्हणजेच काय? तर तत्सम. म्हणजेच काय, जसेच्या तशी संस्कृतमधून मराठीत आलेल्या शब्दांना तत्सम असे म्हणतात आणि त्या शब्दामध्ये जर काही बदल होत असेल तर त्यांना तद्भव असे म्हणतात. देशी म्हणजेच आपले पूर्वजांचे जे शब्द असतात, दगड, धोंडा वगैरे, त्यांना देशी शब्द असे म्हणतात. आणि परभाषीय शब्द म्हणजे इतर भाषेतून मराठीत आलेल्या शब्दांना परभाषीय शब्द असे म्हणतात. 31 नंबरचा प्रश्न बघूयात आपण. पुढील वाक्यात रिकाम्या जागी अचूक विरामचिन्ह येईल तर कोणते येईल तिथे? आवडेल का तुला हे पुस्तक, म्हणजे या ठिकाणी विचारलेला आहे प्रश्न, आवडेल का तुला हे पुस्तक, तर याचे झाले 1 नंबरचा ऑप्शन क्रमांक 1 प्रश्नचिन्ह. 32 नंबरचा प्रश्न आहे, दिगंबर या शब्दाचा विग्रह कसा होईल? हे जे उदाहरण आहे हे संधी या चॅप्टरमधील आहे, आपण बघणारच आहोत. तर यामध्ये हे तृतीय व्यंजन संधीचे उदाहरण आहे, म्हणजेच याचा विग्रह करताना दिक अधिक अंबर करतात, कारण की क या गटातील 3 नंबरचे ग घेतलेले आहे म्हणून त्याला तृतीय व्यंजन संधी असे म्हणतात. आणि त्याचे जे उत्तर आहे दिक अधिक अंबर, म्हणजे क ऐवजी ग वापरले जाते आणि त्याचा दिक अधिक अंबर म्हणजेच दिगंबर हा शब्द तयार होतो. हा त्याचा विग्रह आहे, शब्दाची फोड. त्यानंतरचा प्रश्न आहे चौथी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, संध्याकाळ झाली आणि झाडपाखरांच्या किलबिलाटाने भरून गेले, वाक्याचा प्रकार कोणता? तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आणि या शब्दाने दोन वाक्य जोडलेली आहे, तर त्यामुळे त्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. आणि व हे वापरल्यास. त्यानंतरचा प्रश्न आहे, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द कोणता? तर यामध्ये प्रावीण्य हा शब्द अचूक आहे, प्रवीण्य नाही किंवा प्रावण्य पण सुद्धा नाही आहे आणि प्रवण्य नाही आहे. प्रावीण्य हा शब्द अचूक आहे या ठिकाणी शुद्ध लेखनाच्या दृष्टीने. त्यानंतरचा आपल्याला इथे समास ओळखायचा आहे. पुढील शब्दाचा समास सांगा. तर दररोज, याचे अजून उदाहरण बघू शकतो, दररोज, नेहमी, घर घर, तर याचे हे अव्ययीभाव या समासाचे उदाहरण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, अलंकार कोणता? आभाळागत म्हणजेच आभाळासारखी, म्हणजेच उपमा दिलेली आहे, म्हणजेच कोणता अलंकार आहे तो आहे उपमा अलंकार. नंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, रामाने प्रश्न विचारला या वाक्यातील कर्म ओळखा. तर रामाने प्रश्न विचारला, आता कर्म ओळखायचे आहे, तर विचारणारा कोण? तर राम. रामाने विचारला काय? प्रश्न. तर या वाक्यातील कर्म कोणते आहे? तर प्रश्न हे कर्म आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, आश्चर्य, क्रोध वगैरे भावना दर्शवणारे चिन्ह कोणते? तर उद्गारार्थी चिन्ह. आपण आश्चर्य किंवा क्रोध व्यक्त करतो, अरे बापरे केवढा मोठा साप असं बोलतो ना आपण, तेव्हा उद्गारार्थी चिन्ह असे दिले जाते. नंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे पाणिनी. तर मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हणतात. तर मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी सामान्य नाम कोणते आहे? तर कृष्णा हे एक विशेषण आहे, सह्याद्री पर्वत हे सुद्धा विशेषण आहे, त्यानंतर पृथ्वी हे सुद्धा विशेषण. तर राज्य हे सामान्य नाम आहे, कारण की राज्य खूप राज्य आहेत. महाराष्ट्र हे राज्य आहे, गुजरात राज्य आहे, ओडिसा, खूप राज्य असल्यामुळे ते सामान्य नाम या गटामध्ये मोडते. विग्रह ओळखा. वाचनालय, वाचनालय याचे उत्तर आहे वाच अधिक आलय, वाचन अधिक आलय. या न मध्ये हे आहे स्वर मिसळल्यास ना होते आणि वाचनालय हा शब्द तयार होतो. नंतरचा प्रश्न आहे, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. जीव भांड्यात पडणे हा खूप IMP question आहे, कारण की यामध्ये जास्तीत जास्त मुलांचा हा प्रश्न चुकतो. कारण की जीव भांड्यात पडणे याचा शब्दशः अर्थ आपण काय म्हणतो तर जीव कासावीस होणे, तर असा नाही विद्यार्थी मित्रांनो. याचे जे उत्तर आहे ते आहे संकट टळल्यामुळे बरे वाटणे. एखादे आपल्यावरती संकट आलेले आहे आणि आपण त्यामधनं आपले सुटका जर का होत असेल तर आपण आपला जीव भांड्यात पडतो असे तेव्हा म्हणतात. तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही IMP करून ठेवा. त्यानंतरचा 44 नंबरचा प्रश्न आहे, खालील म्हणीमध्ये गाळलेल्या जागी योग्य पर्यायी शब्द लिहा. तर म्हण या विचारलेली आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी पडत्या फळाची आज्ञा ही म्हण अशा याने पूर्ण होते. तर कोणी कोणी काय, हा सुद्धा IMP question आहे, कारण की इथे पडत्या फळाची कोणीसुद्धा गोडी क्लिक करते आणि त्यांचा प्रश्न चुकतो. 45 नंबरचा प्रश्न आहे, खारट या शब्दाची जात ओळखा. तर ते आहे विशेषण.
ते आहे खारट या शब्दाची जात कोणती आहे? तर ते एक विशेषण आहे, त्यामध्ये एक विशेष विशेष माहिती आहे. त्यानंतर 46 नंबरचा प्रश्न आहे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? तर परी म्हणजेच जगावे किंवा मरावे याचा अर्थ असा होतो कीर्तिरूपी उरावे. तर यामध्ये किंवा वापरलेला अव्ययीभाव, त्यामुळे परी हे त्याचे ॲन्सर आहे, उभयान्वयी अव्यय. 47 नंबरचा प्रश्न आहे, डोळ्यात अंजन घालणे म्हणजेच काय? तर एखाद्याची चूक लक्षात आणून देणे. एखाद्याची चूक काय करायची आहे? लक्षामध्ये आणायची आहे, म्हणजेच काय? डोळ्यात अंजन घालणे. नंतरचा प्रश्न आहे, 65 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो? तर 21 जून या दिवशी जागतिक योग दिन हा दिवस साजरा केला जातो. नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला मध्य प्रदेश शासनामार्फत दिला जाणारा 2020 या वर्षीचा तानसेन सन्मान पुरस्कार देण्यात आला आहे? तर ती व्यक्ती आहे सतीश व्यास यांना मध्य प्रदेश शासनातर्फे दिला जाणारा 2020 या वर्षीचा तानसेन सन्मान देण्यात आलेला आहे. नंतरचा प्रश्न आहे, ICC मधील T20 world cup स्पर्धा 2020 खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर ती जिंकलेली आहे ऑस्ट्रेलिया या देशाने. नंतरचा प्रश्न आहे, नेपाळ या देशाने दावा केलेले कालापानी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ते आहे उत्तराखंड या राज्यामध्ये. इथपर्यंत समजले तुम्हाला? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा तो शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा नक्की फायदा होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, सन 2020मध्ये खालीलपैकी कोणत्या घटनांना 100 वर्षे पूर्ण झाली? ऑप्शन क्रमांक आहे पहिली मानगाव अस्पृश्यता परिषद, ब आहे मूकनायक या मराठी पाक्षिकाची सुरुवात, क आहे असहकार चळवळ. तर 2020मध्ये खालीलपैकी कोणत्या घटनांना 100 वर्ष पूर्ण झालेली आहे? तर हे आपल्याला माहिती पाहिजे. तर पहिली मानगाव अस्पृश्यता परिषद कधी भरलेली आहे? तर 21 मार्च 21 मार्च 1920 या दिवशी, म्हणजेच या दिवसाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे 2020ला. त्यानंतर मूकनायक या मराठी पाक्षिकाची सुरुवात कधी झालेली आहे? तर 31 जानेवारी 1920 या दिवशी झालेली आहे. म्हणजेच काय तर 100 वर्ष पूर्ण झाले 2020मध्ये. आणि असहकार सर्वांनाच माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, 1920मध्ये झालेले आहे. त्यामुळे सुद्धा या तीनही घटनांना 100 वर्ष पूर्ण झालेले आहे. तर आपला ऑप्शन क्रमांक आहे 4, वरीलपैकी सर्व. त्यानंतरचा प्रश्न आहे, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती किलोमीटरचे असते? तर पूर्ण अंतर जे असते ते 4 नंबरचा ऑप्शन आहे 42.195 किलोमीटर. आणि जर तुम्हाला अर्ध मॅरेथॉनचे अंतर विचारले तर 21.250 किलोमीटर एवढे अर्ध मॅरेथॉनचे आहे आणि पूर्ण मॅरेथॉनचे 42.95 किलोमीटर एवढे आहे. नंतरचा प्रश्न आहे, लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? तर त्यामध्ये असते सायट्रिक आम्ल. कोणते आम्ल असते? सायट्रिक आम्ल. नंतरचा प्रश्न आहे, 16 एप्रिल 1853 रोजी महाराष्ट्रातील कोणत्या दोन स्थानकादरम्यान देशातील पहिली प्रवासी रेल्वे धावली आहे? आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो असा प्रश्न विचारला आपण डायरेक्ट काय म्हणतो, मुंबई ते ठाणे, पण इथे एक्झॅक्ट लोकेशन विचारलेले आहे तर ते आहे बोरीबंदर ते ठाणे. मुंबईमधील बोरीबंदर आणि इथे ठाणे या ठिकाणी महाराष्ट्रातील या दोन स्थानकादरम्यान देशातील पहिली प्रवासी रेल्वे धावलेली आहे. तर कधी? 16 एप्रिल 1853 रोजी. नंतरचा प्रश्न आहे, बीजमाता या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर ते ओळखले जाते राहीबाई पोपेरे यांना बीजमाता या टोपण नावाने ओळखले जाते. आपण टोपण नावावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहोत, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय इतिहासाच्या दृष्टीने असलेल्या प्लासीची लढाई व बक्सारची लढाई या लढाया खालीलपैकी अनुक्रमे कोणत्या वर्षी झाल्या? तर कोणत्या वर्षी झालेल्या विद्यार्थी मित्रांनो? प्लासीची लढाई झालेली आहे 1757मध्ये आणि बक्सारची लढाई झालेली आहे 1764मध्ये. त्यामुळे याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2.
नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही? तुम्हाला म्हटले विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पूर्ण वाचायचा. खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही? तर ती नदी आहे नर्मदा नदी. कारण नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे, त्याचा मध्य प्रदेशमध्ये उगम होतो आणि ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. इकडे पश्चिम पूर्व, तर त्यामुळे ही नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही, तर ती अरबी समुद्रामध्ये जाते. नंतरचा प्रश्न आहे, नाथसागर हे कोणत्या जलाशयाचे नाव आहे? तर यापैकी तर कोणाचे नाही आहे, म्हणजेच काय तर खालीलपैकी नाही. तर नाथसागर हे जायकवाडी या धरणाचे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मोगादिशू हे कोणत्या देशाची राजधानी आहे? तर ती आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 सोमालिया या देशाची राजधानी आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश आफ्रिका खंडातील नाही? तर तो आहे बल्गेरिया हा देश आफ्रिका या खंडातील नाही. केनिया, इथिओपिया आणि सोमालिया हे आफ्रिका खंडातील देश आहेत आणि बल्गेरिया हा आफ्रिका खंडातील देश नाही. नंतरचा प्रश्न आहे, भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? तर ते आहे विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश. लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य आहे उत्तर प्रदेश आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने ते आहे राजस्थान. नंतरचा प्रश्न आहे, सूर्य क्षितिजाच्या थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो, याचे कारण काय? तर प्रकाशाचे अपवर्तन. प्रकाशाचे काय अपवर्तन होते तेव्हा आपल्याला सूर्य क्षितिजाच्या खाली थोड्या खाली असताना देखील आपल्याला दिसतो. तर क्षितिज म्हणजेच काय? तर जेथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे वाटते त्या ठिकाणाला क्षितिज असे म्हणतात. नंतरचा प्रश्न आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, या दिवसापासून रिकामी जागा या दिवसापासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारत सरकारची बँक म्हणून काम कधीपासून पाहते? तर 1 एप्रिल 1935 या दिवसापासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारत सरकारची बँक म्हणून काम बघते. कधी? तर 1 एप्रिल 1935 या दिवसापासून. तर बघा नंतरचा प्रश्न कुठला आहे? तर खालीलपैकी कोणत्या आर्थिक साधनांचा निर्देश प्लास्टिक मनी म्हणून केला जातो? तर प्लास्टिक मनी म्हणून क्रेडिट कार्ड याचा प्लास्टिक मनी म्हणून निर्देश केला जातो. हा एक प्रश्न आहे बुद्धिमत्तेमध्ये राहिला होता. जर निळा म्हणजे हिरवा, हिरवा म्हणजे पांढरा, पांढरा म्हणजेच पिवळा, पिवळा म्हणजे काळा, काळा म्हणजेच लाल, लाल म्हणजेच तपकिरी, तर दुधाचा रंग कोणता? सर्वांनाच माहिती आहे दुधाचा रंग पांढरा असतो. या ठिकाणी पांढरा या रंगाला पिवळा रंग असे म्हटले आहे, त्यामुळे या ठिकाणी दुधाचा रंग कोणता येतो तर पिवळा येतो. नंतरचा प्रश्न आहे, लोकसंख्येच्या घनतेचा विचार करता रिकामी जागा हे सर्वात विरळ लोकसंख्येचे राज्य आहे असे म्हणणे संयुक्त ठरेल. तर ते ठिकाण आहे विद्यार्थी मित्रांनो अरुणाचल प्रदेश. हे लोकसंख्येच्या घनतेचा विचार केला तर या ठिकाणी सर्वात कमी घनता आहे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. नंतरचा प्रश्न आहे, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही रिकामी जागा आहेत, म्हणजेच काय तर प्रवाळ बेटे आहेत. अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे म्हणजेच काय तर प्रवाळ बेटे. नंतरचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली आहे विद्यार्थी मित्रांनो? तर 24 सप्टेंबर 1873 रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. हा प्रश्नसुद्धा IMP आहे, नेहमी येणारा प्रश्न. तुम्ही जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवता विद्यार्थी मित्रांनो तेव्हा तुम्हाला कळून जाते की कोणत्या प्रश्नावरती किंवा कोणत्या टॉपिकवरती जास्त भर दिलेला आहे. काही काही प्रश्न खूप परीक्षेमध्ये रिपीट रिपीट विचारले जातात. जर आपण प्रश्नपत्रिकांचा सराव केला तर आपले ते प्रश्न अचूक माहिती असतात, त्या प्रश्नांची उत्तरे कोणती आहेत तर. त्यामुळे तुम्ही अभ्यास करताना जास्त अभ्यास केल्यापेक्षा कमी अभ्यास करायचा, परंतु व्यवस्थित करायचा, त्याकडे जास्त भर दिला पाहिजे. नंतरचा प्रश्न आहे, आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? तर ती व्यक्ती आहे राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक व प्रबोधनाचे अग्रदूत राजा राममोहन रॉय यांना म्हटले जाते. आपला नंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला आहे विद्यार्थी मित्रांनो? तर महात्मा फुले यांना त्यांनी हा त्यांचा हू वेअर the Shudras हा ग्रंथ समर्पित केलेला आहे. महाराष्ट्रात 26 जून ही छत्रपती शाहू महाराजांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केली जाते. नंतरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव काय आहे? तर त्यांचे नाव आहे माणिक बंडोजी इंगळे. काय नाव आहे त्यांचे? माणिक बंडोजी इंगळे यांना हे ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे खरे नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात 1953 साली भाषावार प्रांत पुनर्रचना आयोग खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला? तर याचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, फाजल अली. फाजल अली यांनी भारतात 1953 साली भाषावार प्रांत पुनर्रचना आयोग यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेला होता. नंतरचा प्रश्न आहे, ताऱ्यांचे लुकलुकणे याचे कारण काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक हे त्याचे कारण आहे. म्हणजेच काय, तारे त्यामुळे लुकलुकतात. 1861च्या कायद्यानुसार भारतातील खालील ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. खालीलपैकी कोणकोणत्या ठिकाणी करण्यात आली आहे? तर मुंबई, मद्रास, कोलकाता या ठिकाणी 1861च्या कायद्यानुसार भारतातील उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला भारतीय आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक असे म्हटले जाते? भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक कोणाला म्हणतात? तर लॉर्ड मेयो यांना म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, अ गटातील चळवळ आंदोलन व ब गटातील चळवळ आंदोलन सुरू झालेले वर्ष यांचा योग्य क्रम लावा, योग्य जोड्या लावा. तर या ठिकाणी चळवळी किंवा आंदोलन दिलेले आहे आणि ब गटामध्ये सुरू झालेले वर्ष दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एका प्रश्नामध्येच बघितले की असहकार चळवळ हिला 2020मध्ये 100 वर्ष पूर्ण झाले. म्हणजेच काय, तर हे आहे 3 नंबरचं ऑप्शन. 1920मध्ये असहकार चळवळ. सविनय कायदेभंग चळवळ ही कधी? 1930 या दिवशी. त्यानंतर चले जाव चळवळ ही 1942मध्ये. तर आपले जे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, अचा आहे 3, ब 2, क 1, म्हणजेच काय ऑप्शन क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे. बनारस हिंदू विश्वविद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झालेली आहे? तर बनारस हिंदू विश्वविद्यापीठाची स्थापना ही पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 100वा आपला शेवटचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले आरोग्यमंत्री कोण? स्वतंत्र भारताचे पहिले आरोग्यमंत्री कोण आहे? तर ते आहे राजकुमारी अमृत कौर.
हे या प्रश्नाचे उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपली औरंगाबाद शहर पोलीस भरती 2019 हा या प्रश्नसंचाचा आपण पूर्ण स्पष्टीकरण केलेले आहे. मराठी व्याकरण असो किंवा GK असो, त्यानंतर गणित असो, बुद्धिमत्ता असो, यामधील असा एकही प्रश्न नाही आहे की जो मी स्पष्टीकरण करून सांगितलेला नाही. अशाच प्रकारे तुम्ही इतर काही प्रश्नपत्रिका सोडवत जा. अजून आपण या व्हिडिओवरती अशाच प्रश्नपत्रिकांचे संच व त्याचे स्पष्टीकरण तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी तुम्ही SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटली आणि तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you so much.